नमस्कार, OOAcademy Pune आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक सरकार मान्य पात्र संस्थांची यादी या ठिकाणी माझ्याकडे आलेली आहे. तर ही यादी मी काही घरून बनवली नाही, तर या यादीमध्ये जवळपास बऱ्याच मुलांचे मला एवढेच कॉल येतात, सर कोणती संस्था सरकार मान्य आहे कोणती नाही आहे, आम्हाला नाव सांगा म्हणजे आम्ही इथे ऍडमिशन घेऊ तिथे ऍडमिशन घेऊ. तर मित्रांनो, या ठिकाणी माझ्याकडे मी जी आर मागवलेला आहे. तो जी आर या ठिकाणी तुमच्या समोर मी दाखवत आहे. तो जी आर मध्ये सर्व सरकार मान्य संस्थांची यादी आपण या ठिकाणी पाहणार आहे. साधारणतः या यादीमध्ये चार दोनशेच्या आसपास या ठिकाणी वेगवेगळ्या संस्था आहेत. त्या संस्थांची लिस्ट मी तुम्हाला देत आहे. तत्पूर्वी या ठिकाणी स्वच्छता निरीक्षक की जो कोर्स या ठिकाणी Sanitory Inspector म्हणून, आरोग्य पर्यवेक्षक म्हणून किंवा स्वच्छता निरीक्षक म्हणून बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या याच्या ठिकाणी जाहिराती आता येणार आहेत. महानगरपालिकेमध्ये सुद्धा येणार आहेत, आरोग्य विभागमध्ये येणार आहे, डी एम आर मध्ये सुद्धा त्या ठिकाणी येणार आहेत, नगर परिषद मध्ये सुद्धा ह्या जागा स्वच्छता निरीक्षकच्या असतात. कारण की छोट्या मोठ्या महानगरपालिका नगरपालिकेमध्ये सुद्धा स्वच्छता निरीक्षकची गरज असते, आरोग्य पर्यवेक्षकची गरज असते. तर त्यासाठी आपली बॅच या ठिकाणी सुरू केलेली आहे आणि स्वच्छता निरीक्षकसाठी आपण स्पेशल एक मेंटरशिप बॅच सुद्धा प्रोग्राम सुरू करणार आहे. एक स्पेशल मेंटरशिप बॅच प्रोग्राम सुरू करणार आहे, ज्या मेंटरशिप बॅच प्रोग्राम मध्ये मी तुम्हाला या ठिकाणी पर्सनली गायडन्स करणार आहे. तर साधारणतः ती बॅच फक्त आपली पंचवीस विद्यार्थ्यांची बॅच असणार आहे. किती? पंचवीस विद्यार्थ्यांची बॅच असणार आहे. त्या बॅचची फीस म्हणजे या ठिकाणी ज्यांना सिलेक्ट व्हायचं आहे त्यांना मी हमखास सिलेक्ट करून त्या बॅचमध्ये देणार आहे. मात्र ही बॅच तुम्हाला जॉईन करण्या अगोदर तुमची टेस्ट घेतल्या जाईल, परीक्षा घेतली जाईल, त्याच्यानुसारच सांगता येईल की तुम्ही खरंच किती दिवसात तुम्ही करू शकता. तर अशी स्पेशल बॅच असणार आहे. रेग्युलर बॅच वेगळी असणार आहे. रेग्युलर बॅच सुद्धा आपल्या ठिकाणी स्टार्ट झालेली आहे. ज्यांना यश मिळवायचं आहे ते रेग्युलर बॅच सुद्धा जॉईन करू शकतात. बाकी या ठिकाणी बॅचचा अभ्यासक्रम वगैरे आपण सगळं रेडी केलेलं आहे. हे सर्व तुम्हाला या ठिकाणी अवेलेबल दिलेलं आहे. तर अभ्यासक्रमचा व्हिडिओ तुम्ही बघून घ्या. टेक्निकलचा ज्या विषय असेल त्यांच्या नोट्स वगैरे सर्व आपण या ठिकाणी काय बनवलेल्या आहेत, त्या सुद्धा तुम्ही घरपोच बनवून मागवू शकता. स्वच्छता निरीक्षकच्या ज्या नोट्स आहेत त्या साधारणतः तुम्ही वीस तारखेपासून घरपोच मागवू शकता. लेटेस्ट अपडेटेड केलेले नोट्स वीस तारखेपासून तुम्हाला अवेलेबल होणार आहे. तर या ठिकाणी पूर्ण आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी ज्यांना बॅच जॉईन करायची असेल त्यांनी पटापट ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर संपर्क करायचा आहे आणि बॅच जॉईन करायची आहे. लक्षात ठेवा, सहा महिन्यासाठी जी बॅचची फीस आहे आपली दोन हजार रुपये या ठिकाणी ऑफर देत आहे आणि वर्षभरासाठी तीन हजार रुपयाच्या बॅचची फीस आपण या ठिकाणी देत आहे. किती? तीन हजार रुपये बॅचच्या फीसची आपण ऑफर अवेलेबल केलेली आहे. तर तुम्ही जॉईन करू शकता. नंबर आहे, टेन्शन घेऊ नका. आतापर्यंत आपण एक दोन तीन नाही पाचशे स्वच्छता निरीक्षक आपल्या महाराष्ट्रामध्ये मागच्या दोन वर्षामध्ये आपण जॉईन करून दिलेले आहेत. एक दोन तीन नाही किती? फाईव्ह हंड्रेड. तर तुम्ही त्या ठिकाणी करू शकता. तर आता तुमचा जो प्रश्न होता स्वच्छता निरीक्षकांची यादी, तर ही यादी या ठिकाणी पत्र आहे वीस दोन दोन हजार चोवीस चं या ठिकाणी पुणे इथलं आयुक्तालयानं दिलेलं आहे. या पत्रामध्ये महासंचालक ज्यावेळेस तुमचं व्हेरिफिकेशन चालू होतं त्यावेळेस त्यांनी विचारलं होतं की आरोग्य कर्मचारी पुरुष, आरोग्य निरीक्षक, आरोग्य पर्यवेक्षक भरतीसाठी स्वच्छता निरीक्षक या अभ्यासक्रमाची मान्यता प्राप्त संस्थांची यादी या ठिकाणी त्यांनी दिली होती. तर ही यादी तुमच्या समोर मी जाहीर करत होतो. त्याबाबत यांचं जे पत्र होतं त्या पत्रानुसार यांनी त्यांना रिप्लाय दिलेला आहे. त्या रिप्लायमध्ये सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. या ठिकाणी वेगवेगळे प्रमाणपत्र घेणारे लोक वैद्यकीय मूलभूत असतील त्या सगळे सर्व दिलेलं आहे. तो बारावी सायन्स शाखेतून उत्तीर्ण असावा, तर स्वच्छता निरीक्षक केला पाहिजे किंवा त्यानं आरोग्य महाराष्ट्र शासनाचे आरोग्य कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्र अथवा पी एच I Nagpur येथून वैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण कोर्स पूर्ण केलेला असावा अथवा केंद्र शासनाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागानं मान्यता दिलेल्या संस्थेमधून तो पूर्ण केलेला असावा अथवा समकक्ष अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा. तर यांनी काय सांगितलेलं आहे, त्यांनी स्वच्छता निरीक्षक कोर्स कुठून कुठून उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. बघा, नंबर एक, हा कोर्स महाराष्ट्र शासनाच्या आरोग्य कुटुंब कल्याण प्रशिक्षण केंद्रातून किंवा पी एच I Nagpur येथून किंवा वैद्यकीय मूलभूत प्रशिक्षण कोर्स पूर्ण केलेला असावा किंवा केंद्र शासनाच्या आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयानं जी मान्यता दिलेली आहे त्या संस्थेमधून तो पूर्ण केलेला असावा अथवा समकक्ष अभ्यासक्रम उत्तीर्ण केलेला असावा. त्या अनुषंगाने सदर कोर्स चालवणाऱ्या मान्यताप्राप्त संस्थांची निवड करताना खालील प्रमाणे दिलेल्या सूचनेनुसार कार्यवाही करावी अशी त्यांचं ते पत्र होतं. त्यानुसार या ठिकाणी सगळ्या गोष्टी त्यांनी पाठवलेल्या आहेत. या ठिकाणी पी एच I सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत. National Institute of Technical Health and Training Research या संस्थेतील स्वच्छता निरीक्षक पदाचा कोर्स जो आहे केंद्र शासनाच्या आरोग्य कुटुंब विभागाचे N I P H T R N I P H T R ज्यांना N I P H T R असेल तर हा या ठिकाणी पब्लिक हेल्थ अँड ट्रेनिंग येथील कोर्स जो आहे ग्राह्य धरण्यात यावा. या ठिकाणी याची जी शाखा आहे ती पनवेल येथे एकच शाखा आहे, तो सुद्धा या ठिकाणी मान्य केलेला आहे, समकक्ष दिलेला आहे, तो सुद्धा या ठिकाणी संस्थेचा समावेश आहे. तर तसंच शासकीय औद्योगिक संस्थेमध्ये काही ठिकाणी I T I मध्ये सुद्धा हा कोर्स होता, तर तो ग्राह्य धरण्यात यावा अशी यादी या ठिकाणी दिलेली आहे. तर I T I कोणकोणते आहेत? मुलुंड मुंबई या ठिकाणी आहे, उपरी तालुका नांदेड, तसंच private industrial training institute P I T Nagpur, तर इथले सुद्धा कोर्स त्या ठिकाणी आहे. तसंच या ठिकाणी पंचवीस आठ दोन हजार तेवीस अन्वये कौशल्य विकास मोहीम अंतर्गत पण सोळा संस्थांना तर शासन निर्णय क्रमांक पंधरा दोन दोन हजार चोवीस अन्वये एकोणतीस संस्थांना हा अभ्यासक्रम शिकवला जातो, तर ह्या सुद्धा मान्यता प्राप्त आहेत. यासोबत शासन निर्णय जोडलेला आहे. म्हणजे या ठिकाणी किती झाल्या, ह्या सोळा झाल्या, ह्या एकोणसाठ झाल्या, तर यांची जी यादी आहे सोबत दिलेली आहे. नंतर All India Institute of Local Self Government येथील तीस यांचा सुद्धा हा कोर्स काय आहे, मान्यता आहे. तर यांच्या शाखा कुठे कुठे आहेत? औरंगाबाद आहे, मुंबई, कोल्हापूर, नागपूर, नाशिक, नवी मुंबई, पाटण, पुणे, सोलापूर या ठिकाणी ह्या सगळ्या आहेत. तसंच या शाखेच्या संस्थेला दिनांक अकरा एकोणीस अठराला मान्यता मिळालेली आहे. किती? एकोणीसशे अठ्ठावन्न पासून आहे. तर सोबत जोडलेल्या यादी या ठिकाणी दिलेली आहे. तर ही जी यादी आहे तुम्ही डाउनलोड करू शकता. कुठून? At the rate double O academy, A C A D E M Y, double O academy ही जी आहे या ठिकाणी तुम्ही या नंबर किंवा या नंबरवर तुम्ही मेसेज करा व्हॉट्सअपला ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ. इथून तुम्ही यादी डाउनलोड करू शकता किंवा या टेलिग्राम चॅनलला जाऊन तुम्ही किंवा व्हॉट्सअप चॅनलला जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशी भरपूर यादी या ठिकाणी दिलेली आहे, त्यामुळे सगळ्यांनी पटापट काय करायचं आहे, आपली बॅच जॉईन करायची आहे. तर ही यादी तुमच्या समोर खूप अशी मोठी या ठिकाणी यादी आहे. पूर्ण पॅरामेडिकल कॉलेज सगळं सगळ्यांची पूर्ण पूर्ण सगळे जी आर बी आर जोडलेले आहेत. तर तुम्हाला एवढे जी आर जोडायची काही गरज नाही आहे. तर ह्या सगळ्या शाळेमध्ये जेवढे शिकले असतील संस्थेमध्ये ते सगळेजण या ठिकाणी पात्र आहेत. टोटल पस्तीस पानांची ही फाईल आहे. किती? पस्तीस पानांची आहे. काय सर्टिफिकेट पाहिजे काय नाही हे असे सगळे गोष्टी या ठिकाणी आपण दिलेल्या आहे. ही पूर्ण यादी दिलेली आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये कोणत्या ठिकाणी हा स्वच्छता निरीक्षक कोर्स या ठिकाणी काय केलेला आहे, ह्या सगळ्या माहिती इथं तुम्हाला अवेलेबल केलेला आहे. ही यादी तुम्ही तेथून डाउनलोड करू शकता. आणि ज्यांना खरंच Sanitory Inspector व्हायचं असेल त्यांनी आतापासून तयारी करा. लक्षात ठेवा, तुम्ही जर आज हा कोर्स जॉईन केला असेल तुमच्या याच्यामध्ये संस्थेमध्ये तर तेव्हापासून तुम्ही तयारी करसाल तर सिलेक्ट होणार, अन्यथा हो तीन महिन्यात दोन महिन्यात कोणीही सिलेक्ट होत नाही. त्यासाठी आपण खास तुमच्यासाठी स्पेशल मेंटरशिप पर्सनल गायडन्सची बॅच सुद्धा लॉन्च करत आहे. तर या ठिकाणी ह्या पूर्ण यादी आहे, ही तुम्ही सर्व डाउनलोड करू शकता, एकूण पस्तीस पेजेसची. ओके, तर या ठिकाणी पूर्ण यादी आहे प्रत्येक जिल्ह्याची, प्रत्येक तालुक्याची. येथे मी हा व्हिडिओ संपवतो. व्हिडिओला लाईक करायचा आहे, तुमच्या मित्रांना शेअर करायचा आहे. ओके, धन्यवाद, thank you.